हे गाईज, हॅलो, चला तर मग बघूया आजची रेसिपी आहे गवारीची रस्सा भाजी. सगळ्यात आधी इथे शेंगदाणे भाजून घेतलेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्या. मग त्याच्यासाठी आपण तो वाटण तयार करूया. इथे शेंगदाणे भाजलेले घेतले, त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे, जिरे टाकलेत आणि हिरवी मिरची परतून घेतल्यात आणि त्या त्याच्यात टाकल्यात. मग हे वाटण वाटून घेतलं. मग इथे तेल तापायला ठेवलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, हळद टाकली आणि ते गवार पाण्यामध्ये ठेवलेली ती व्यवस्थित धुवून मग त्याच्यामध्ये टाकून घेतली. व्यवस्थित आहे ते मिश्रण मिक्स करून घेतलं. त्यानंतर मग चवीनुसार मीठ टाकून घेतलं, तेही व्यवस्थित मिक्स करून घेतलं. जे आपण वाटण तयार केलेलं ते वाटण पाणी घालून वाटलं, तेही त्याच्यामध्ये ॲड केलं, व्यवस्थित त्यालाही मिक्स केलं. त्या थोडं अजून पाणी ॲड करून घेतलं, तेही व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याला एक उकळी येऊन दिली. बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त अशी आपली भाजी तयार झाली. तुम्ही नक्की.